आपला रिक्षा पलटी झालेली आहे, चालूमध्ये रिक्षा पलटी झालेली आहे. चला वाचवाला वाचवाला, चला चला चला. हाय गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? तर आज पहिला दिवस आहे पालखीचा आणि यश उठलेला आहे आणि आता वाजल्यात 7:30. तर बॅग पण आताच भरली, तर आता रेडी झालेलो आहे. आणि या साईडला तुम्ही बघू शकता नाश्ता घेतलेला आहे, आईने दिलेला आहे. तर आता करतो एक भाकर खातो आणि निघतो. पोरांचे फोन येत होते, 2-3 फोन येऊन गेले, तर कधी याल कधी याल. अजून बँजो चालू नाही झाला, तर बघूया, ते गेलेले आहेत पुढे. तर चला तुम्हाला भेटूया. 3-4 दिवस कंटिन्यू ब्लॉग येईल आपला एकविरेचा दररोज, तर कंटिन्यू बघत राहा, असं सपोर्ट द्या मला. चला भेटूया. सो काय चला आता आलेलो आहे पालखीजवळ, तर चला तुम्हाला दाखवतोय. या साईडला घरचे पण आलेले आहेत. नंतर पालखी आरती झाली का नाही काय माहीत नाही, बघूया. सगळी मंडळी जमलेली आहेत, सगळी पब्लिक. लाईव्ह पण आहे कंटिन्यू 4 दिवस.
सो गाईज, आता आलोय कॉम्प्लेक्स वर.
आता वडापाव खाऊ आम्ही, वडापाव.
आता वाजलं किती? माझ्या घड्याळ टाइम पाठीमागे
10:30.
8:30 वाजले तुझ्या गाडीला.
10:30, 10:30 वाजल्या माझ्या घड्याळ, 8:30 वाजल्या.
मी दाखवला.
तर आता अंबर वडापाव येणार आहेत.
नाही रे, 10 9 झाले. अंबर नाही रे, साधा वडापाव.
अंबर वडापाव असेल. जाम यावेळी नाश्ता केला, वेपर विपर, अजून काय, <laughs> लाडू बुंदीचा घाल.
लाडू बुंदीचा.
कुठे आता?
राजीव नाही राजे.
ठीक काय पण घाल, नको बोलू. तुम्ही बघू शकता इकडे पब्लिक सिटी.
आणि आता आम्ही दोन वडापाव तरी खाऊ मस्त.
चार खाना.
अरे येणार नाही तरी यावेळी पुरवले.
नाही नाही नाही, मस्त झालं देवा की जय.
चार खाना नाही, चार कोणला
पब्लिक सिटी बघा तुम्ही, भरपूर पब्लिक सिटी आहे इकडे.
कोणला खोले ठेवा तुम्ही. एक सांगून चार चार वडा खाता तुम्ही.
बघूया आता वडापाव खाऊ, वेफर वगैरे खाली आणि फ्रुटी पण पिली. फ्रुटी पिली का? एक ग्लास भेटली.
नाही, ते नव्हती, कुरकुरे घाला.
चारच्या फ्रुट्या पिल्या नाही.
आणि 5 किलो तरी होतं नाही बोलतो.
251 रुपये वसूल करतील इथंच.
इथंच झाला आता
ते पण घेतलं नाही.
काय
उल्हासनगर येपर्यंत, उल्हासनगर येपर्यंत 251 वसूल.
ते पण घेतलं नाही. योग्या 100
साईडला मागील गणेश उत्सव ची तयारी पण चालू आहे इकडे बघू शकता जोरात. आणि इकडे आहेत
केले वाकरे.
कायम वाचल्या का मी
व्हिडिओ घेतले डायरेक्ट. याला
सगळे खाणार होते ना वडापाव. पण दुसरा घ्यायला आले, एक खाऊन दुसरा घ्यायला आले.
म्हणा बी आला आता झाल्या.
किती घेतले? इकडे बा, इकडे बा, तुम्ही बघू शकता जागा. चला घे रे घे, यो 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 बा.
बाबा याला ए मला मला मला
दोन दोन तीन तीन घेणार कुठे कुठे
तीन तीन ना आपल्याला तीन.
बच्चा बच्चा.
साहिल का काय
हा ना.
इथं आवरलं रे, पुरा गेले हवी. इथं चारच्या बरोबर झालं ना, इथं मग घालायला सदा.
आम्हाला गमचा दिला.
तू तर येणार नव्हता ना?
नाही, माझा पेपर होतो. मी पेपर काल होतो.
मग काय आला? काल नाही आलाय घरात. चला आता पालखी आलेली आहे सदानंद चौकात. अर्धी पोरं पुरं गेलेली आहेत. सो गाईज, उल्हासनगर पार केला, आता अंबरनाथ मध्ये आम्ही पोहोचलेलो आहे. आणि या साईडला तुम्ही बघू शकता पब्लिक पोरांचे जाम चुंप भरलेले आहे इकडं.
शिकंजी आहे, शिकंजी.
क घेतले का माहित?
शिकंजी शिकंजी
शिकंजी आहे का?
शिकंजी शिकंजी.
शिकंजी साठी चुंप भरलेली आहे इकडे, तुम्ही बघू शकता. दादा भेटेल भेटेल, ए भेटेल भेटेल. आणि या साईडला पालखी आलेली आहे. अरे भेटेल ना. ए काय काय दादा दोन्ही या टाक ना. काय बोलू शकता तुम्ही?
मला हे पहिले पाजा, नंतर मी बोलेन.
ए म्हणा दे ना, पिले ना तिथे. ए जा जा जा. इथे पालखी आलेली आहे, सगळे थंडावा घेत आहेत. अजून पोरं थोडे पोरं आहेत काहीच. तर आता मोपेला पोहोचलेलो आहे अंबरनाथमध्ये. नॉन स्टॉप आलेलो आहे आम्ही इकडे. तुम्ही बघू शकता, ना कुठे टेकता ना कुठे झुकता. <laughs> आता जरा फ्रेश झालो, केसा विसा धवले, तोंड बिन धवला, हातपाय धवलं.
तरी टोन काला तुला
काला नाही गोरा बाबा, तुझ्यापेक्षा तरी गोरा हवा.
बघ बघ.
आणि यो घेतले आता 1250चा चष्मा,
छत्री घेतली.
छत्र्या पण घेतल्या.
1820 दिले ना रे खवल्या, 1820 दिले.
किती नाही, तुझा
पैसे तुम्ही मरले, मी नाही मरले.
हिसाब वेगळा. तर सगळे आता
काय डीबी शेटनी दिले.
आपण घेतले.
तिकडे बघू शकता तुम्ही, सगळे झोपलेले आहेत, उताने झालेले आहेत.
नको ना डीबी वाले ना हो.
तर आता आपण पण होऊ फ्रेश झालो. चला रे, तुम्हाला काही पाहिजे का? द्याव का तुम्हाला नाश्ता विष्टा? दबा काही खाल्लेले आहेत, पण आता नाश्ता नाही, आता जेवायची वेळ झालेली आहे. तर चला, आपला पालखी आहे, पालखी तिथे ठेवलेली आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, सगळी पोरं विश्रांती घेता वेळेस. जेवण तिकडे आहे, जेवणाची सोय झालेली आहे. हे तुम्हाला काही लागेल का? काही लागेल का नाही? ओमकार, काही लागेल का? काही लागेल का? तेल बिल, मालिश बिलिश? टायगर काय लायनर बरोबर आहे ना? मग आता कसं वाटतंय? पोरा बोलतो रिक्षाला आले तू घरात काय? हा, रिक्षाला आले बोलतो पोरा बोलता. काय रे? हो चला, सगळे विश्रांती करत आहे, आपण पण विश्रांती करूया. सगळे झोपलेले आहे. टायगर शांती घे, शांती घे. काहीच आता मोपेमधून आम्ही निघालेलो आहे. जेवण वगैरे झालं, आराम वगैरे केला. तर या साईडला तुम्ही बघू शकता पब्लिक सिटी आणि पाठीमागे पालखी आहे. तर फ्रेश वगैरे झालो आणि आता सगळे निघालेले आहेत. आणि या साईडला तुम्ही बघू शकता राहुल पाटील, मोठे ब्लॉगर आहेत ते, पण ते दिसत नाही सध्या आता कोणाला.
विश्रांती घेतली. काही कारण असते, काही कारण असते, कारण असते काही.
का काय काय कारण काय? अच्छा, असं आहे का?
पर्सनली मॅटर आहेत ना.
एवढा मोठा प्रश्न झाला तुमचा मॅटर.
खूप मोठा मॅटर आहे.
अच्छा अच्छा. मग बाकी कसं वाटतंय पालखीला? तुम्ही दरवेळेस चालत असता.
बाकी वन साइड बाबली झाली वाटते आम्हाला सध्या तरी.
<laughs> बापली घाली का? मग काय येत्या वेळेस आराम वगैरे घेतला का नाही?
नाही, कुठेच नाही थांबलो, फक्त शिकंजी बिली तिथे तेवढीच आणि नाश्ता केला होता.
हा बस, आम्ही पण तेवढाच केला आणि कुठे हे नाही गेला, विश्रांती नाही गेला, डायरेक्ट इकडे. आता इथून बघूया कसा प्रवास होतोय. तर चला पुढे तुम्हाला दाखवतोच, कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. हा पुढची प्रोसेस काय प्रोसेस आहे ती. जय एकविरा माते की आये आये. लवकरच बघू शकता दूध कोल्ड्रिंक पित आहे पूर्ण पब्लिक. पालखी कुठे आहे? आतमध्ये गेली पण.
आतमध्ये पालखी मंदिरात
हा ही इकडे पालखी आहे.
दरीमानी माताचं मंदिर आहे.
माता मंदिर कोलगाव बदलापूर.
पुरून जाऊन
अरे पहिले शक्ती वाढून दे नंतर.
घ्या रे पावर घ्या. या साईडला तुम्ही बघू शकता आता साप्या आल्या हो. नंतर थोडा वेळात सावध नाका येईल, मग त्याच्यानंतर आमना लागेल, मग त्याच्या पुढे
सांग तुमची उलट सांग सगळे.
सगळा उलटा दाखवू.
हा? सापा सावण आमना
सापा सावध आमल्याकडे
अरे
सावाच्या नंतर
सापे
सापे साप्या तिकडनं लोक लागेल, सावध नाका लागणार लागणार.
बापगावला साप्यावर मग लगे आमना लगे साप्यानंतर आमना पहिले
आमना म्हणजे इकडे गेला ना तो, आमना इकडे गेला, तुम्ही येणार.
सावध लागे की आमने लागे.
पहिले आमना लागेल,
हा मग नंतर लगे बापगाव लागेल
लगे देवरुख आतमध्ये, मग लगे इकडे नानकर, मग लगे इताडा, मग लगे किरिवली.
ना, देव इकडे आतमध्ये. हा हा पाणी आहे ना पाणी.
मग अर्धा पाणी
नंतर लगे आमचा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. काका कसे आहेत? बाकी बरं वाटतं ना? थंड पाणी आहे ना?
थंड पाणी एकदम चिल पाणी आहे.
चिल्ड पाणी आणलेलं आहे काकांनी, इकडे बघू शकता. धन्यवाद धन्यवाद, तुमचे आभारी मंडल. सो यो गंधारचा ब्रिज आहे ना, <laughs> यो गंधारचा ब्रिज लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. समुद्री हायवे ब्रिज बघा. हे पत्रा टाकल्या ना वरती, हे पत्रा टाकल्या नाही, मी पत्रा टाकल्या पत्रा. मग याच्या गाड्या चालते वाटतं पत्रा नवल्या. हो तर आता थोड्याच वेळा उंबाटे येईल. गंधारीचा पूल आहे हो. तुम्ही <laughs> हो आता इकडनं थेट 8 किलोमीटर आहे वांगणी. तर अजून धावपळ चालू आहे. इथला चहाचा टायमिंग झालेला आहे, तुम्ही बघू शकता. 2 बिस्किटं घेतलेले आहेत. इकडे अजून आमची पब्लिक पाठीमागे आहे. इकडे चायची व्यवस्था चालू आहे, बिस्किटा वाटी घेतल्यात. याने चालू पण केला रे खायचा.
सध्या दाखव ना.
बरं वाटतं ना? का काय झाले? वय चालले का?
भोपशी मरली.
<laughs> नाही वाटत.
पोपशी मरली, पोपशी.
पोरसा फुगत चालले आता.
सो पालखी इकडे आहे आपली.
चालला ना पोरसा जरा फुगत चालले जरा.
अजून आमचा 7-8 किलोमीटर आहे घाटाचा, मग डायरेक्ट वस्ती येईल वांगणीमध्ये. सो सगळी झोपली पण रे अर्धी. प्रसाद घ्या, प्रसाद घ्या. साईडला तुम्ही बघू शकता क्लायमेट काय झालेलं आहे. आणि त्या साईडला तुम्ही बघू शकता श्रीमलिंगड दिसत आहे. आणि या साईडला पोरं बॅटवर क्रिकेट खेळत आहेत. आणि इकडे बघू शकता आम्ही दुसऱ्या क्रमांकावर आहे. पालखी पालखी मागे आहे तिकडे, अजून लांब आहे. त्यावेळी चाय प्यायला थांबले आम्ही, लगेच निघालो तिथून, बिस्किट घेतले ना लगेच निघालो, चाय बी नाही पिलालो. तर जाऊन डायरेक्ट आपल्याला वस्तीवरच विश्रांती करायची आहे. भरपूर लेट झालो यावेळेस, 2-3 घंटे कालोख होईल, त्याच्यामुळे मी पुढेच निघालो. तर या पुढे भेटू. आपला रिक्षा पलटी झालेली आहे, चालूमध्ये रिक्षा पलटी झालेली आहे. चला वाचवाला वाचवाला, चला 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 चला. बघू शकता रिक्षा पलटी झालेली आहे इकडे पुढे.
खूप घाण अपघात झाला अशा प्रकारे.
सब इकडे बघू शकता, म्हणजे काही झालं नाही, फक्त रिक्षा आहे थोडं आणि थोडंसं लागलं फक्त. चला सुखरूप आहेत सगळे. रिक्षा फक्त थोडीशी हे झालेली आहे, बघू शकता. हा आपल्या आईच्या कृपेने त्यांना काही दुखापत झाली नाही, थोडंफार फक्त लागलं, नॉर्मल होतं. तर थांबा यार, काही पण नका. सो म्हणजे सुखरूप एक गाडी रॉंग साईडून येत होती आणि दुसरी तिकडून येत होती. तर समोरून येणारी गाडी ते डायरेक्ट ब्रेक मारला, काय मारला ते आम्ही काय बघितलं नाही, पण झाली पलटी डायरेक्ट. आम्ही थोडे पुढे होतो, मागून धावत गेलो आणि रिक्षा उचलण्याचा प्रयत्न केला, नंतर ब्लॉक काढला. तर चला चांगली गोष्ट आहे, काही नाही झालं त्यांना. तर आता आम्ही चाललेलो आहे थेट आमच्या वस्तीवर. चला एकविरा माते की. पालखी आलेली आहे, आम्ही पुढे पोहोचलो होतो. सो गेल्या वर्षीचाच आहे वस्ती, छान आहे, सगळ्या जागा झिमटलेल्या आहे, इकडे आम्ही झिमटलेले आहे. एकविरा माते की. चला पब्लिक सिटी आता कुठे आहेत आमची पोरं? चला हल्लो हल्लो येतील, अजून भरपूर मागे आहेत, बघूया. बॅगा तिथे काढत आहेत, यांनी माझी बॅग काढून आणली. सो गाईच आंघोळ वगैरे झालेली आहे सर्वांची आणि आता सूप प्यायचा टाईम झालेला आहे. तर सर्वांनी सूप आणलेला आहे आणि सूपची मेन म्हणजे आठवण येते ती म्हणजे दुर्वेची आठवण येते. <laughs> <laughs> इकडे बघू शकता सूप जाम बाहेर लागतं सूप. आणि इकडे सगळेजण सूप पित आहेत आणि इकडे पण आहेत. कळला हा कसा लागतो सूप? <laughs> गाईज, इकडे छत्र्या चोरून, छत्री चोरून आणली.
छत्री चोरून आणले इथे यांनी.
आमची तुटलेली तेवून
बोल.
हे छत्री चोरून नाही आणले, एक्सचेंज मध्ये आणले.
हा म्हणजे चेंज करून मग त्याच झाला ना.
हा, चेंज करून आणले. कोणची टेम्पोन परलेली होती, मला माहित नाही कोणची आहे त्या.
सांगून आले की तू तू त्यांना सांगून ठेवले. या साईडला सूप,
ते माहित नाही आपल्याला.
आणि या साईडला चायनीज भेल.
माझा गाडा आहे इकडे थोडा हे. कसं लागतं सूप?
मस्त आहे. मध्ये हा मग पेपर नाही ना, मागच्या पेपर होत.
तुम्ही तर कॅन्सल होणार होते, काय झालं तुमचं? सो पालखीला येण्यासाठी खूप उत्साह असतो सर्व पोरांचा. आणि या साईडला यावर्षी पब्लिक पण वाढलेली आहे, पोरं पण वाढलेली आहेत भरपूरच.
पार्टीला विषय सांग ना. आणि रात्री मी एक छत्री चोरणार आहे, सरळ सरळ इथे दोन आहेत.
लातण्यात येईल
गेली गेलं तर गेली, पहिले यायला मारायचा.
ती कोणी करून नाही हो.
कोणी गेली नाही हो.
मग
चला सूप पिऊन घेतो, नंतर जेवायला घ्यायचं लगेच.
देवाला भजी पण आहेत बटाट्याची.
कुठली बघून आले का?
मारा ए बटाटी धवाला अंग धवाला.
Yes. बघू शकता पँकीचा बर्थडे होता आणि झाला सगळा. सो आमचे मेंबर्स पण आलेले आहेत गाडी घेऊन, हातात जस्ट 5 जण. पँकी तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. काय
ठीक.
सो या छानाचं जेवण आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इकडे भात आहे, इकडे आहेत काय आहे भजी बोलतात का याला, आणि याला काय बोलतात? मिरची भजी. आणि चना बोलतात का? आणि चना आणि कोबी आणि हा गुलाबजामुन आणि हे पापड आहेत.
हा चणा, ते चणा आहे. गुलाबजाम, पापड.
या मस्तपैकी जेवायला.
अरे तो उकरलेला भात आहे ना, उकरलेला भात आहे ना,
हा इकडे राईस होते, व्हेज राईस.
राईस आहे.
तर या सर्वांनी जेवायला तुम्ही बघू शकता. इकडे पण जेवायला बसले, अजून पाठीमागे पंगत बसलेली आहे.
यो और जेवते. नजर पण नजर.
बस बस ब्रो, मोठ्या साईडला तुम्ही बघू शकता
गाडी खाली आवाज नाही आला तर पैसा रिटर्न.
सर्वजण झोपायची तयारी चालू आहे. झोपा रे. बघू शकता. चला टायमावर पण लाईट गेलेली आहे. सो चला भरपूर थकलेलो आहे, म्हणजे थकलेलो तर नाही जास्त, जास्त करून पाय दुखतात. सर्वांनी बाम बीम लावलेला आहे, बाम बीम गोले बिले खाले, थोडा दुखतोय राईट साईड पाय, प्रत्येकाचा दुखत आहे पाय, काही त्यांना फोड्या पण आलेल्या आहेत. तर आता बाम बीम लावला, आता झोपू, थोडा आराम करू, थकलेलो आहे. 30 किलोमीटर चाललेलो आहे आम्ही आज पूर्ण, आणि उद्या काहीतरी 35 किलोमीटर चालायचं आहे. तर चला सगळे झोपलेले आहेत, आम्ही पण झोपतो. तर आजचा ब्लॉग कसा आवडला असेल तर एक लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय गाईज.